कविताई मंडळ कुळगाव बदलापूर जवळजवळ तीस वर्षाहून अधिक काळ कवितेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत असं हे मंडळ. या मंडळाच्या सध्याच्या अध्यक्षा माधुरीताई जोशी यांच्या कवितेने आजच्या काव्य संमेलनाची आपण सुरुवात करतोय. कवी म्हटलं की शब्द आले आणि शब्द हे तालसुराशिवाय आणि तालसूर वाद्यांशिवाय या जगात निनादूच शकत नाहीत, उभेच राहू शकत नाहीत. त्या तालसुरांच्या वाद्यांच्या संदर्भातील एक सुंदरशी कविता माधुरीताई जोशी सादर करतील.
मी माधुरी जोशी. शब्द सुरांना तालाशिवाय मजा नाही. तर हे जे काव्य केलेलं आहे तर ते वाद्यांवर केलेलं आहे. आरतीला किंवा गाण्याला जे आपण वाद्य, लावणीला जे आपण वाद्य वाजवतो त्या वाद्यांवर हे गाणं कविता केलेली आहे. ऐका. सनईचे सूर शुभ कार्याची शोभा वाढविती, प्रभात समयी सनई चौघडा मन प्रसन्न करीती. मृदुंग चिपळी ढोलकी संगे कीर्तनास गोडी, संवादिनी सहटाळ ही तबला भजने रंगविती. घंटानादे जागवू देवा करुनिया आरती, झांज वाजवूनी आळवू देवा मूर्त स्वरूपासी. सारंगीची धून अचानक कुठूनशी आली, कृष्ण सख्याचा पावा ऐकून राधा बावरली. डफ तुणतुणे घुंगरा सवे लावणी ही नटली, सप्तसुरानी मैफल सजली सतार झंकारली. अवीट गोडी ह्या वाद्यांची मन रंगून जाई, ताल सुरांवर ओंजळीतली शब्द फुले बहरती. अवीट गोडी ह्या वाद्यांची मन रंगून जाई, ताल सुरांवर ओंजळीतली शब्द फुले बहरती. धन्यवाद.